भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आज झालेले आहेत. त्यांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी पडलेली आहे, कारण थोड्याच दिवसामध्ये मला वाटतं निवडणुका घोषित होतील आणि त्यावेळी त्यांना फार मोठा परिश्रम करावा लागणार आहे. कारण जे पदावरती ते असतात त्यावेळी त्यांनी आपण किती कार्यक्षम आहोत वगैरे हे हे सिद्ध करायचं असतं. आणि ह्यासाठी तुमच्या सर्वांची साथ जर त्यांच्या पाठीशी राहिली तर खरोखरच त्यांना अजूनही त्याच्यापेक्षा वरिष्ठ पदापर्यंत ते जाऊ शकतील. पुढे पाठी ते जिल्हा सरचिटणीस, जिल्हा अध्यक्ष, मी असं सुद्धा म्हणेन की प्रदेश अध्यक्ष पदापर्यंत सुद्धा, कारण ते आज युवक आहेत, आज त्यांच्याकडे खूप संधी आहे आणि या संधीचं त्यांनी त्यांना आपल्या सर्वांच्या सहकार्याने या संधीचं सोनं करून घेण्याची ही आहे. त्यामुळे आज जसं काही तुम्ही हा जो एक कार्यक्रम ठेवलात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज तुम्ही त्यांचा सत्कार समारंभ केलात, तर असंच जर पाठीशी राहिलात तर त्यांच्यासाठी फार मोठं एक योगदान राहील आपल्या सर्वांचं. आणि याबद्दल मी माझी विनंती की सर्वांनी आज या सत्कार समारंभाच्या वेळेला त्यांची सुद्धा तुमच्याशी ओळख झालेली आहे आणि आपल्या गावाच्या विकासाच्या संदर्भात आज आपल्याला फार मोठं योगदान, कारण आमदारकीचं आमदार खासदार साहेबांचं त्यांच्याशी खा खास संबंध असतात. आपल्या विकासाच्या आपल्या गावाच्या विकासासंदर्भात आपण त्यांच्याकडे पाठपुरावा करू शकतो. आणि या निमित्ताने मी महेशजींना सुद्धा सांगेन की हा फणसगाव विभाग तुम्हाला माहितीच आहे, फार ग्रामीण भाग आहे, इकडचे खेडेपाडे वगैरे अजूनही काही गोष्टी याची पूर्तता व्हायची आहे. तरी पुढे आपण सर्वांनी मिळून ही आपल्या फणसगाव, कारण तुम्ही या फणसगावातलेच आहात. आज पडेल मंडळ अध्यक्षाची जरी आपली निवड झालेली असली तरी फणसगाव आपल्या भागातल्या आपल्या ह्या भागातला विकास कसा आपण सर्वांनी मिळून एकत्र आमदार साहेब, खासदार साहेब किंवा आपले जे वरिष्ठ नेते मंडळी वगैरे असतात त्यांच्याकडे पाठपुरावा करून आम्हाला सुद्धा याच्याबद्दल सहकार्य करावं अशी मी विनंती करतो तुमच्या समोर. आणि मी तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा देतो. तशीच आज मगाशी जे सत्कार झाला, आपली मुलगी अर्पिता देवळेकर ही जिल्हास्तरीयवरती आलेली आहे, तिच्याशी मी चर्चा केली, कारण ती आता झोनल लेवलला खेळायला जाणार आहे. झोनल लेवल म्हणजे पाच सात जिल्हे असतात, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ही मुलगी त्या ठिकाणी खेळायला जाणार. तिची स्पर्धा कदाचित सांगलीला होईल, कोल्हापूरला होईल, कुठेही होईल आणि त्याच्यानंतर ती राज्यस्तरीय खेळायला जाऊ शकते. त्या ठिकाणी ती त्या मुलीची निवड होण्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद तिच्या पाठीशी राहावं एवढे मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि मला या ठिकाणी बोलायला संधी दिली त्याबद्दल मी माझं मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी बोल मनोगत व्यक्त करायला संधी दिला त्याबद्दल आभारी आहे. जय हिंद.